मला म्हणले तुम्ही तर तुम्ही साईडला सारखा शिक्षक, म्हणलं काही नाही साईडला वगैरे नाही, तुम्ही सांगितलं समजून सांगितलं नाही, पण डायरेक्ट त्यांनी असं केली शिक्षक सहित सोडू नका, बिंदास मारा म्हणे सगळ्याला.
गेली आणि आम्हाला जाताना अशी हातवारी करून अशी शिवी देऊन गेलेत की तुम्ही उद्या साडेपाच वाजता येताना सकाळी तुमच्याकडे उद्या बघते काय करायचं. मग आम्ही कसं प्रॅक्टिस करायची कशी तिथं रोज.
त्यांनी शिवीगाळ चालू केली, एक एक विद्यार्थी टार्गेट करून मारत होते. एकाला घ्यायचा चार पाच जणांनी मारायचा, परत दुसरा घ्यायचा परत चार पाच जणांनी मारायचा, असं करत होते. आणि प्रत्येकाला आडू आडू आम्ही परत एकही विद्यार्थ्याने हात उचललेला नाही.
एका मुली तर पाठलाग सुद्धा केला होता त्यांनी घरापर्यंत. तिच्या आई वडिलांनी तिचं येणं जाणं बंद केलं अकॅडमीत, तिच्या त्यांच्यामुळे हिचं नुकसान झालं ना. पण त्यांनी आल्यावर डायरेक्ट मारायला सुरुवात केली. आम आमच्या सरांनी सगळं प्रकरण मिटवलं होतं, पण त्यांना मिटवायचं नव्हतं. ते म्हणते जे काय करायचं ते आता आज होऊन जाऊ दे, मला काय कुणाची भीती नाही. अजून माझ्या अंगावर तीन चार केस आहेत ना, अजून एक केस पडते, मला काय कुणाचे मला काय होणार नाहीये. त्यांना पिंडवायचंच नव्हतं, त्यांना भांडणं वाढवायची होती. ते आले डायरेक्ट मारायला चालू केलं. आम्ही मुलीमध्ये पडलो, त्यांनी दगड घेतला होता, तर आम्ही दगड उचलला साईडला घेतला, आम्हाला पण त्यांनी धक्काबुक्की केली. आणि आम्हाला जाताना अशी हातवारी करून अशी शिवी देऊन गेलेत की तुम्ही उद्या साडेपाच वाजता येताना सकाळी तुमच्याकडे उद्या बघते काय करायचं. मग आम्ही कसं प्रॅक्टिस करायची कशी तिथं रोज.
ते या आधी पण तुम्हाला असेच प्रकारे त्रास देत होते?
याआधी ती येतात पैलवान, ते येतात ग्राउंडला, पण ते वर्कआउट करत नाही, ते फक्त चालतात, वॉकिंग करतात. तुम्हाला यायचं तुम्ही वर्कआउट करा ना, रनिंग करा, नाही करत ते, फक्त वॉकिंग करतात आणि बाकीच्या पोरींकडे कमेंट पास करतात, ते बॉडी शेमिंग करतात आणि कमेंट पास करतात. आम्हाला आम्हा आणि आमच्या क्लासमध्ये पण भरपूर जणांना रिक्वेस्ट पाठवलेली आहे, त्यांनी रिक्वेस्ट डिलीट करतात, पुन्हा पाठवतात, पुन्हा डिलीट करतात, पुन्हा पाठवतात. एका मुली तर पाठलाग सुद्धा केला होता त्यांनी घरापर्यंत. तिच्या आई वडिलांनी तिचं येणं जाणं बंद केलं अकॅडमीत, तिच्या त्यांच्यामुळे हिचं नुकसान झालं ना. पण.
सगळं
प्रकार असा झाला की रनिंग करताना मुलांना धक्काबुक्की केली पहिल्यांदा, पूर्ण ग्राउंड अडवून चालत होते चार साईडला, चार पाहिलं ते मोठे मोठे दगडे पैलवान होते. तर ते मुलांनी धक्काबुक्की झाल्यानंतर मुलं जो डिपार्टमेंट पी एस आहे ना आमच्याकडे विद्यार्थी आहे तो स्वतः पोलीस आहे, तर त्याला तो विचारायला गेला, अरे असं का करू नका, तुम्ही पण रनिंग करा साईडने, आम्ही रनिंग करतो. तर ते म्हणले जा तुला काय करायचं ते कर म्हणे. मग तसे सगळे मुलं एकत्र गेले, एकत्र गेले मग मला तिथं बोलण्यात आलं, मी मिटो मिटो केली, साईडला मुलं थांबलो, साईडला थांबवले मी सगळ्या मुलांना तुम्ही रनिंग करा, नको भांडणं करू. त्यांना सुद्धा सांगितलं अरे ओळखीचे आहे तर तुम्ही असं करू नका म्हणले. त्यांना सांगितलं मी, मग तुम्ही पण प्रॅक्टिस करता, ही पण प्रॅक्टिस करायला येतात, तर असं करू नका म्हणे. तर म्हणले हां ठीक आहे ठीक आहे, जावा जावा, काय करायचं आम्ही बघतो म्हणे, हे ते ते भरपूर काय काय बोलले. नंतर साईडला थांबले सगळे, कॉर्नरला साईडला थांबले, त्यांनी फोन केला, हे घेऊन ये ते घेऊन ये असं असं बोलत सगळ्यांना बोलून घेतलं. नंतर जसं प्रॅक्टिस संपली, सगळे दोन फोर व्हीलर आल्या, त्याच्यात मुलं उतरली, लगेच आले की चालू केलं. मला बोलले की कोण आहे मध्ये येऊ नका असं तसं वगैरे काय, डायरेक्ट हाणामार चालू केली. मला म्हणले तुम्ही तर तुम्ही साईडला सारखा शिक्षक, म्हणलं काही नाही साईडला वगैरे नाही, तुम्ही सांगितलं समजून सांगितलं नाही, पण डायरेक्ट त्यांनी असं केली शिक्षक सहित सोडू नका, बिंदास मारा म्हणे सगळ्याला. मग त्यांनी जवळ जेवढे विद्यार्थी आहेत आता मी सांगू शकत नाही, कारण मला ज्या विद्यार्थ्याला मी मारा लागला ना त्याला मी आडो सरतो तिकडे दोन तीन विद्यार्थी लागले, पंचवीस जण पंधरा ते वीस कमीत कमी असतील, पण तो दोन फ्लोअरमध्ये आणि बाहेरच्या वस्तीमधले पण दोन तीन असं चार पाच विद्यार्थी असेल, लुकडे सुकडे होते ते पण होते त्याच्यामध्ये.
किती लोकांना मारला असेल अंदाजे?
त्यांनी शिवीगाळ चालू केली, एक एक विद्यार्थी टार्गेट करून मारत होते, एकाला घ्यायचा चार पाच जणांनी मारायचा, परत दुसरा घ्यायचा परत चार पाच जणांनी मारायचा, असं करत होते. आणि प्रत्येकाला आडू आडू आम्ही परत एकही विद्यार्थ्याने हात उचललेला नाही.
पोलिसांची काय भूमिका आता काय?
पोलिसांचे आणखी आम्हाला असं पाहिजे की पोलिसांनी जे आहे ते तक्रार व्यवस्थित नोंदवायची, एफ I R नोंदवायची. आम्हाला असं हे करायचं नाही, जे आम्ही जवळजवळ दोन तास थांबलेलो आहे तिथं, आणखी नाही काय ॲक्शन घेतलेली नाही आहे.